माहिती सांगणार आहेत.
मित्रांनो, मी तुम्हाला अशा झाडाबद्दल आज माहिती सांगणार आहे, तर ती भरपूर लाभदायी आहे आणि याचा वापर तुम्ही नक्की करून बघा. हे झाड आहे माहेरकाचं. माहेरकाचं झाड तुम्ही ऐकलं असाल, या झाडाचं नाव भरपूर आयुर्वेदिकमध्ये असते. हे झाड माहेरकाचं आहे. याचे पानं लांब लांब असतात आणि तलवारीसारख्या आकाराचे असतात. हे झाड जर लहान मुलांना जर सारखे जत होत असतील पोटामध्ये, ते त्याची तब्येत सुधरत नसेल, पुन्हा म्हणजे सारखं वाळून जात असेल, जेवण करत नसेल आणि बार बार संडास करत असेल, तर अशा मुलांना, लहान बाळांना याचा खूप फायदा होते. आणि मोठ्या पुरुषांना पण जताचा प्रॉब्लेम खूप असते, तर अशा व्यक्तीला तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. हे आहे माहेरकाचं झाड. याची पाने तोडायची, या झाडाची अशी पाने तोडायची आणि पाने थोडेसे गरम करून त्या लहान बाळाच्या बेंबीला बांधायचे किंवा मोठा व्यक्ती असला तरी चालते आणि छोटा व्यक्ती असला तरी चालते, कुणाला पण चालते. तर हे त्याच्या बोंबीला असं 3-4 दिवस असं बांधायचं. आता त्याला जर जताची शिकायत असली तर ते संडासमध्ये जतं लगेच पडून जातात. कारण तर या पानामध्ये, या झाडामध्ये एवढी शक्ती आहे की तुम्ही याचा विचार बी करू शकत नाही. कारण तर हे आम्ही आमच्या घरी स्वतः वापरलेलं झाड आहे. कारण तर आम्ही भरपूर आमच्या घरात बी लहान बाळं आहेत, त्यांना पण आम्ही याचा वापर केला आणि त्याला भरपूर लाभ भेटला. तर तुम्ही याचा नक्की वापर करून बघा. आणि जनावराला पण याचं खूप फायदा होते. जर जनावराला उवा किंवा त्याला जुवा असे म्हणतात, त्यांच्या केसामध्ये बारीक बारीक किडे असतात, तर ते किडे मारण्यासाठी याचा भरपूर लाभ घेतात. पहिले जुने माणसं पण याचा भरपूर लाभ घेत होते. या पालांना किंवा या सालींना बारीक कुटून घ्यायचे. कुटल्याच्या नंतर त्याच्या केसामध्ये याचं पाणी लावायचं. तर या सालीचं किंवा याचं पानाचं पाणी लावल्याच्या नंतर त्याच्या जुवा किंवा ते उवा ते सगळ्या खतम होऊन जाते. जे छोटे छोटे किडे असते ते लगेच खतम होऊन जातात. याचा तुम्ही लाभ घ्या आणि जनावरांना पण याचा लाभ भेटते. तर तुम्ही याचा वापर नक्की करून बघा मित्रांनो, याचा खूप भरपूर फायदा होते. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. माझा नंबर घ्या मित्रांनो, 6301867031. तुम्ही कुठल्याही औषधीवर तुम्ही कॉल करून विचारू शकता आणि तुम्हाला कोणत्या बी आयुर्वेदिकची माहिती जर लागत असेल तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा किंवा मला कॉल करून तुम्ही बोलू शकता. तुम्हाला औषधीची माहिती भेटून जाईल. धन्यवाद मित्रांनो.